नमस्कार, आपण पाहतात रयत संवाद न्यूज चॅनल. अक्कलकोट शहर व तालुक्यात नवागत विद्यार्थ्यांचे उत्साहात स्वागत. अक्कलकोट तालुक्यातील मैंदर्गी येथील जिल्हा परिषद प्राथमिक कन्नड मुला मुलींची शाळा येथे शैक्षणिक वर्ष 2025-26 मधील इयत्ता पहिलीमध्ये प्रवेश घेतलेल्या नवागत विद्यार्थ्यांच्या स्वागत समारंभ सोहळ्यानिमित्त आयोजित कार्यक्रमास आमदार सचिन कल्याण शेट्टी यांची प्रमुख उपस्थिती होती. आमदार सचिन कल्याण शेट्टी यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये नवीन विद्यार्थ्यांचे स्वागत करण्यात आले. या प्रसंगी नवीन विद्यार्थ्यांची बैलगाडीतून भव्य अशी मिरवणूक काढत उत्साहात स्वागत करण्यात आले. या उपक्रमाच्या माध्यमातून शालेय विद्यार्थ्यांना शिक्षणाची आवड निर्माण होण्यास मदत होते. अभ्यासाची गोडी त्यांच्यासोबत वाढीस लागते. ज्ञानार्जनाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना सकारात्मक विचार देऊन सुसंस्कृत आणि सुशिक्षित करण्याचे आवाहन आमदार सचिन कल्याण शेट्टी यांनी शिक्षकांना केले. या कार्यक्रमास गटशिक्षणाधिकारी प्रशांत आरबाळे, मुख्याध्यापक शिवचलाप्पा हडलगी, विलास गव्हाणे, तुकाप्पा नागूर, सुरेश नागूर, अनिल पाटील, दयानंद बमनळी, संजय मोरे, सिद्धाराम जकापुरे, लक्ष्मीपुत्र निंबाळ, आयुब लुकडे, बसवराज बणेसूर, रुद्रप्पा येळसंगी, सिद्धाराम जंगी, तिप्पाण्णा नागणसूर, चांद लुकडे आदींसह शिक्षक, पालक, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. श्री स्वामी समर्थ शिक्षण संस्था अक्कलकोट स्टेशन संचलित श्री डुंगरनायक महाराज माध्यमिक आश्रमशाळा, डिग्गेवाडी, तालुका अक्कलकोट येथे सन 2025-26 या नवीन शैक्षणिक वर्षाचा प्रवेशोत्सव सोहळा उत्साहात पार पडला. नवीन प्रवेशित विद्यार्थ्यांचा शाळेचे मुख्याध्यापक, सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांकडून पुष्पवृष्टी करीत त्यांचे स्वागत करण्यात आले. यावेळी माध्यमिक शालांत परीक्षेत शाळेत प्रथम आलेल्या कुमारी नेहा रघुनाथ चव्हाण हिचा मुख्याध्यापक वीरेंद्र राठोड यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. नवीन प्रवेशित विद्यार्थ्यांना पाठ्यपुस्तकांचे वाटप करण्यात आले, तसेच खाऊचे वाटप करण्यात आले. या प्रवेशोत्सवाचे आयोजन सांस्कृतिक व क्रीडा विभाग प्रमुख फारुख शेख यांनी केले होते. या प्रसंगी शाळेचे शिक्षक बुळ्ळा शितोळे, मेडीदान जमादार चोपडे, वसतिगृह अधीक्षिका दीपाली परसे, कर्मचारी अस्वले, चव्हाण, जाधव, पंजाबी, अनिता राठोड, शारदा राठोड आदी उपस्थित होते.
वागदरी जिल्हा परिषद प्राथमिक मराठी शाळेत दिनांक 16 जून रोजी प्रवेशोत्सव अतिशय आनंदी व प्रसन्न वातावरणात साजरा करण्यात आला. प्रथम वागदरी गावातून गुलाब फुले व फुगे हातात घेऊन स्वागतपर फेरी काढण्यात आली. या स्वागत फेरीत पालक, विद्यार्थी आणि शिक्षक सहभागी झाले होते. शाळेत विद्यार्थी प्रवेश केल्याबरोबर शाळेच्या गेटमध्ये फुलांचा वर्षाव करण्यात आला. शाळेत विद्यार्थ्यांना पुस्तक, गणवेश व सॉक्स वाटप करण्यात आले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष बसवराज पाटील होते. यावेळी क्रांतीज्योती सावित्रीमाई फुले यांच्या प्रतिमेचे पूजन संतोष पोमाजी यांच्या हस्ते करण्यात आले. प्रथम इयत्ता पहिलीमध्ये प्रवेश घेतलेल्या विद्यार्थी व पालक यांच्यासोबत एकत्रित सेल्फी घेऊन स्वागत करण्यात आले. यावेळी शाळेच्या मुख्याध्यापिका रेखा सोनकवडे यांनी शिक्षणाबद्दल माहिती दिली व उपस्थितांना मार्गदर्शन केले. या प्रसंगी शिक्षिका अनुसया कलशेट्टी, मनीषा कुनाळे, तोलन बागवान, बाबासाहेब बनसोडे, अर्चना गिरी, कविता फड आदींसह शिक्षक, पालक, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. अक्कलकोट शहरातील नगर परिषद वरिष्ठ प्राथमिक शाळेत प्रवेशोत्सव कार्यक्रम साजरा करण्यात आला. दिनांक 16 जून रोजी प्रवेशोत्सव कार्यक्रम पार पडला. या प्रसंगी क्षेत्रीय अधिकारी म्हणून पंचायत समितीचे विस्तार अधिकारी AR Dodmani यांची प्रमुख उपस्थिती होती. प्रभारी मुख्याध्यापक सिद्धाराम पुजारी यांनी यावेळी प्रास्ताविक केले. मान्यवरांच्या हस्ते नवागत विद्यार्थ्यांचे व इतर सर्व विद्यार्थ्यांचे गुलाब पुष्प देऊन स्वागत करण्यात आले. तसेच सर्व विद्यार्थ्यांना गणवेश, पाठ्यपुस्तक, गोड खाऊचे वाटप करण्यात आले. यावेळी AR Dodmani यांनी विद्यार्थ्यांना बिस्किट वाटप करून मार्गदर्शन केले. या कार्यक्रमास श्रीमती शिंदे, श्रीमती कलबुर्गे, शिक्षक केंद्रे आदींसह शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष, पदाधिकारी, पालक वर्ग उपस्थित होते.